सार्वजनिक गणेशोत्सव 2025 सातारा आजच्या या प्रशासकीय मीटिंगमध्ये त्यांनी या ठिकाणी मंचावर यायचे. त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी समितीचा लोगो आहे, त्याचं लॉन्चिंग कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत वतीने, त्याचबरोबर आपल्या सर्व गणेशोत्सव मंडळ तसेच समितीच्या सहभागातून या ठिकाणी गणेश प्रतिमेचं पूजन करण्यात येत आहे. गणपती बाप्पा! धन्यवाद सर, धन्यवाद सर. त्याचबरोबर इतर विभागांचे या ठिकाणी गणेशोत्सव समितीचा जो लोगो लॉन्चिंग कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. आपलं प्रास्ताविक मनोगत व्यक्त करावं.
किंवा जे काही पोलीस विभागातर्फे सूचना दिल्या जातात त्या अनुषंगाने नेहमीप्रमाणे आम्ही एक शांत समिती असेल किंवा इतर काही गोष्टी असतील ज्या आपल्यापर्यंत पोहोचणं आवश्यक आहे, तसेच आपल्या अडीअडचणी असतील, आपल्या शंका किंवा आपल्या काही तक्रारी असतील की ज्याच्या माध्यमातून गणेश
जो समन्वय समिती स्थापन करण्यात आलेली आहे त्यांच्यातर्फे इथे या कला मंडळाच्या सभागृहात जी मिटिंग झालेली आहे त्याच्यामध्ये येणाऱ्या गणेश उत्सव हा जास्तीत जास्त व्यवस्थित चांगला नागरिकांना त्याचा आस्वाद घेता येईल, त्याच वेळेला त्यांच्या प्रशासनाकडनं काय अपेक्षा आहेत आणि आमच्या ॲज अ प्रशासन त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहेत याच्याबद्दल एक चांगल्या प्रकारे डिस्कशन झालं. त्याच्यातनं काही वेगवेगळ्या प्रकारचे निर्णय घेण्यात आले ज्याच्यामुळे सातारा शहरचं गणेश विसर्जन हे जास्तीत जास्त चांगलं आणि सुखकर होईल. आणि थोडंसं काही ज्या निटीग्रिटीज असतात की चौपाटी कधी बंद करावी, काही ज्या स्थानिकांना काही प्रॉब्लेम असतात, आमचं काही म्हणणं असतं, त्याचा मधला मार्ग काढून काही ठिकाणी निर्णय घेण्यात आले. आणि असं एक आणि ह्या वेळेला थोडं लवकर करण्यात आलं, मला वाटतं एक महिनाभर, ज्याचं कारणच असं होतं की जेणेकरून त्यांनाही त्याचा प्रिपरेशनला वेळ मिळावा. मग पुढच्या वेळेला अजून लवकर घेण्याचा मानस आहे, कारण अदरवाईज ऐन वेळेला केल्यामुळे काय होतं की आमच्या त्यांच्याकडनं काय अपेक्षा नाही, त्यांच्या आमच्याकडनं काय अपेक्षा आहेत हे पूर्ण होत नाही. त्यामुळे समन्वयक समितीनेच आम्हाला विनंती केली होती की लवकर करावं आणि ती जिल्हाधिकारी साहेबांनी मान्य केली आणि त्यांच्यातर्फे मिटिंग घेण्यात आली.
गणेश मंडळांनी 4 बेस 4 टॉपची मागणी तुमच्याकडे केली आहे, काय नक्की त्याच्यावरती?
याच्यामध्ये काही गोष्टी ज्या मी म्हटलं जसं की नॉईज पोल्युशन कंट्रोल ऍक्ट आहे, त्या ऍक्टच्या पुढे आम्हालाही जाता येत नाही, त्यांनाही जाता येत नाही. उद्या 2 लावून जर 100नी वाजवलं आणि 4 लावून जर 50नी वाजवलं तर 2वर गुन्हा दाखवले, 4वर नाही होणार. आम्ही परवानगी देताना हेच म्हणतो की साऊंड पोल्युशन ऍक्ट जो आहे त्याचे रूलचं उल्लंघन होऊ नये आणि त्याच्या आधारे हाच मुख्य त्याचा उद्देश आहे.
आगमन सोहळ्याबाबतही काही निर्देश देण्यात आले.
आगमन सोहळा ही एक नवीन ज्याला आपण म्हणू सांस्कृतिक असे वेगळ्या प्रकारे सातारा शहराच्या विशिष्ट रचनेमुळे सुरुवात झालेली प्रथा आहे. अर्थात गणेशोत्सवाची त्याची जी शोभा आहे ती वाढवणारीच आहे, परंतु त्याच वेळेला त्याच्यामध्ये व्यापारी, नागरिक, विद्यार्थी यांना त्रास होऊ नये म्हणून समन्वयक समितीने काही तारखा दिल्या. सुरुवातीला खूप साऱ्या तारखा होत्या, आम्ही त्यांना काही दिल्या आणि अशातनं अशा एका विशिष्ट ह्याच्यावर आम्ही आलेलो आहोत भूमिकेवर की काही तारखांना आम्ही विशिष्ट परवानगी देऊ, उरलेल्या तारखांना जरी आमच्याकडनं परवानगी नसली तरी सहकार्याची भूमिका असेल, जेणेकरून शेवटी एखादा गुन्हा होणं म्हणजे काय, नागरिकांना त्रास होणं, तसं काही नाही झालं तर मग त्याच्यातनं ती सहकार्याची भूमिका असेल. परंतु आमची हीच भूमिका आहे की हळूहळू या तारखा 1, 2, 3 तारखेवर याव्यात, जेणेकरून मग त्याला एक मूर्त असं जसं जसं विसर्जनाचं स्वरूप आहे तसं आगमनाचं स्वरूप होईल आणि मग एक वेगळ्या प्रकारचा उपक्रम होईल. सुरुवातीला एक ट्रान्झिशन पिरियड आहे म्हणून काही पावलं आम्ही मागे घेतली, काही पावलं त्यांनी मागे घेतली.
साहेब, काही गणेश देखावे बघताना हुल्लडबाजी होते, टॉन्टिंग होतं ग्रुप ते त्याच्यावर कसं रोख असेल?
नाही, याच्यामध्ये आमचे eve teasing, anti eve teasing squad, DB squad जसं प्रत्येक धार्मिक प्रोसेशनला आम्ही ठेवतो तशा असणारच आहेत आणि त्या प्रकारे जर केलं तर नक्कीच कारवाई होणार. ती काय ती गणेश भक्त किंवा त्या मंडळाचे सदस्य किंवा आम्ही कोणालाच वाटत नाही की त्याला कोणच सपोर्ट करत नाही. आमचं आव्हान नेहमीच राहतं, पण काही समाजकंटक काही हे असतातच, तर त्यावेळेला ती कमीत कमी होईल हे त्यांनी भान ठेवावं. गणेश सार्वजनिक मंडळाचे त्यांनाही मी सांगतो की तुमची जी मंडळ आहे त्याच्यात असे कोण आढळले तर तुम्हीच पहिले बाजूला करा.
काय होतं, रस्त्यावर गणेशोत्सव दरम्यान जे विकायला बसतात, खेळणे असतील, ते तू काही जे वाजंत्री असतात छोटे पिपाणे वगैरे, त्याचे मोठे कर्कश आवाज आहेत. ते घेऊन त्याचा प्रॉब्लेम मोठा आहे सगळ्यात.
नाही, आम्ही त्याबद्दल काही
काय आहे, महिलांच्या कानाच्या शेजारी जाऊन काय काहीतरी वाजवून म्हणजे लांब होते ते.
नाही, नाही,
असे प्रकार घडतात.
असे प्रकार घडतायत.
नाही, असे प्रकार घडले तर त्याच्यावर कारवाई कारवाई ती तुमचं बरोबर आहे, ते त्याचा फायदा घेऊन ते करत असतील तर आम्ही त्याला निर्बंध घालू आणि गुन्हा दाखल करू.
देखावे दाखवणे, देखाव्याच्या ठिकाणी जास्त करून तो प्रकार आहे.
साहेब, कार्यकर्त्यांशी तुम्ही एवढा संवाद साधला, कार्यकर्ते अगदी तुमच्यावर खुश झाले, नेमकं काय?
पहिले जिल्हा प्रमुख असाल तुम्ही की लोक तुमच्या मंडळ खुश आहेत.
नाही, ते मला कल्पना नाही. कल्पना नाही, भाषण केलेलं आहे, काही गोष्टी पुढे आम्ही मागे सरलो, काही ते मागे सरले.
म्हणजे कायद्याची भाषा सगळी सोपी झाली लोकांना आज तुम्ही आल्यामुळं.
म्हणजे काही गोष्टी आता मलाही अनुभव आहे ना गणेश उत्सवाचा, त्यामुळे नुसतं नियम सांगून काय उपयोग होत नाही. कुठेतरी गणेश उत्सव त्यांचा आनंद आणि आमची भूमिका काय, तर ते काय होतं नाही तर एक मध्ये रस्ता आहे, त्यांना वाटत राहतं का आम्ही त्यांच्या आनंदावर विरजण घालायला हवं, तर ते वाटू नये ही माझी फक्त
त्याच्या प्रसन्न साहेब वकील कडक होते, नियमावली होती, तर लोकांनी तुम्हाला जास्त ऍक्सेप्ट केलं असं दिसतंय यावेळेला.
ठीक आहे, चांगली गोष्ट आहे.